प्रशासकीय अधिकारी आणि विविध सामाजिक संघटना यांच्या वतीने लोकराजे राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त शाहू महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन. नांदेडमध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त नांदेड शहरामध्ये असलेल्या राजर्षी शाहू महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिवादन केलं. यावेळी प्रशासनातील महानगरपालिकेचे आयुक्त महेश डोईफोडे तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. समाज कल्याणचे सेवानिवृत्त समाज कल्याण अधिकारी अशोक गोडबोले, सामाजिक कार्यात आणि राजकीय क्षेत्रात नेहमी कार्यरत असणारे कामगार नेते, समाजवादी पार्टी कामगार सभेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू गोडबोले आदींची देखील यावेळी उपस्थिती होती. यावेळी शाहू महाराज जयंतीच्या शुभेच्छा देताना कामगार नेते, समाजवादी पार्टीचे कामगार सभेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू गोडबोले बोलताना म्हणाले,
रयतेचे राजे शाहू महाराज यांनी 50% आरक्षण देऊन फार उपकार केलेले आहेत जनतेला आणि त्यांचं मार्गदर्शन खूप त्या काळामध्ये सुंदर होतं. बाबासाहेब आम्हाला नेता नव्हता तर बाबासाहेब त्यांनी घोषित केला, हे तुमचा नेता आहे म्हणून पानगाव सभेमध्ये. तेव्हापासून बाबासाहेबांचा आम्ही नेता मानू लागलेलो आहे. सर्व बाबासाहेबांना जे काय मानणारी जनता आहे यांनी संविधानाच्या मार्फत 50% आरक्षण देऊन महिलांवर आणि जनतेवर फार उपकार केलेले आहेत. मी कोटी कोटी प्रणाम करतो शाहू महाराजाला, सर्वांना शुभेच्छा देतो जयंतीच्या निमित्तानं.
मी ॲडव्होकेट विष्णू गोडबोले, समाजवादी पार्टी प्रदेशाध्यक्ष, माझे दादासोबत आहे. आज छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं नांदेड जिल्ह्याचा जो मनपा अंतर्गत हा छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा येतो, या ठिकाणी आम्ही अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. आणि आज नांदेड जिल्ह्याच्या नव्हे तर सबंध भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम सर्व लोकप्रतिनिधी व सामान्य जनतेस, महिला, पुरुषा, युवकांना आज छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी एक अत्यंत आनंदही वाटला आणि एक दुःखाचीही बाब अशी आहे की छत्रपती शाहू महाराजांचा एवढा मोठा पुतळा आहे, जागा भव्य दिव्य असूनसुद्धा या प्रांगणामध्ये नांदेड जिल्ह्याचे समाज कल्याण अधिकारी, विभागीय अधिकारी तथा मनपा आयुक्त यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पेंडाल टाकणं आणि जनतेच्या सेवेसाठी नियोजन करणं गरजेचं असताना सुद्धा या ठिकाणी कुठलंच नियोजन दिसून आलेलं नाही. त्या अनुषंगानं थोडं दुःख वाटलेलं आहे. तेव्हा नांदेड जिल्ह्यातील तमाम बांधवांना, सर्व पक्षांच्या सर्व नेतृत्वांना नम्रतेची विनंती आहे की आपण सर्वांनी समाज कल्याण आयुक्त व नांदेड जिल्ह्याचे मनपा आयुक्त यांच्याशी चर्चा करून निदान पुढच्या वर्षी तरी कार्यक्रम या ठिकाणी दर्जेदार झाले पाहिजे. ज्या छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये सर्व दलित शोषित पीडितांना एक एक करण्याच्या अनुषंगानं जे सहकार्य केलं, तेच पूर्ण भारतामध्ये त्यांच्या नीतीचा उपयोग केला जातो आणि आपण छत्रपती शाहू महाराजांचं नाव बसता उठता घेतो, तेव्हा आपण सर्वांनी आपण आपले आदर्श शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं पुढच्या वेळेस लाखोनी या ठिकाणी याल हीच या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, धन्यवाद.
बोला सर.
आज छत्रपती शाहू महाराज यांची जयंतीनिमित्त नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलो. आम्ही एवढा एक सप्ताह छत्रपती शाहू महाराजांच्या निमित्तानं ह्या विविध छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनचरित्र विविध ठिकाणी व्याख्याने वगैरे आयोजित करून हा सप्ताह आम्ही साजरा करून त्यांना आम्ही अभिवादन करणार आहोत. आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांच्या आदेशावरून आम्ही हा उपक्रम इथं राबवत आहोत. आजपासून सुरुवात करून या आठवडाभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये वर्षभर जिल्हाभर आम्ही या त्यानिमित्तानं विविध उपक्रम राबवणार आहोत. वृक्षारोपण आहे त्याच्यामध्ये, त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनावर, जीवनचरित्रावर विशेष व्याख्यान आयोजित करणार आहोत. धन्यवाद.
च्या पूर्णाकृती पुतळ्याच्या येथे त्यांना अभिवादन करत असताना सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून शाहू महाराज यांनी दलित, पददलित आणि सर्वसामान्य जनतेसाठी शिक्षणाची दारे उघडे करून त्यांना समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व ही शिकवण देण्यासाठी प्रेरणा देणारे त्यांचं कार्य हे आजच्या दिनी महत्त्वपूर्ण आहे. आणि अशा प्रसंगी खरं म्हणजे प्रशासन आणि शासन आणि सर्व समाज बांधवांनी, सर्व पक्षीय यांच्यानी मोठ्या प्रमाणामध्ये आज इथे उपस्थित होत असताना आत्ताच विष्णू गोडबोले यांनी सांगितल्याप्रमाणे इथे कुठलीही सुविधा या व्यवस्थेने केलेली नाही, त्याबद्दल खेद व्यक्त करून पुढच्या वेळेस मोठ्या प्रमाणामध्ये आपण हा उत्साह साजरा करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा आजच्या प्रसंगी देऊन शाहू महाराजांचे विचार आपण अंगीकारावेत अशी प्रत्येकांनाच एक शिकवण आजच्या प्रसंगी आपण घेतली पाहिजे अशी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.